नमस्कार मित्रांनो, मी निलिमा. स्वागत आहे तुमचं आपल्या शोमध्ये, ज्याचं नाव आहे Rubabdar Maharashtra Creations आणि मेघराज राजे भोसले फाउंडेशन निर्मित Cinemavar Bola Na Rao. तर आज आपण आलो आहोत भोसरी येथील स्पाइन सिटी मॉलमध्ये. तर जाणून घेऊयात इथल्या लोकांच्या मराठी सिनेमाबद्दलच्या प्रतिक्रिया. चला तर मग, चला तर इथे काही लोक बसलेत, आपण त्यांना प्रश्न विचारूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं नाव?
नमस्कार. विजय वायळ.
ओके. विजयजी, तुम्ही मराठी सिनेमे पाहतात का?
हो, भरपूर बघतो.
तर तुम्ही आता लेटेस्ट कोणता मराठी सिनेमा पाहिलाय?
लेटेस्ट त्या दिवशी मी टीव्हीवरती बघितला, वाळवी म्हणून.
वाळवी चित्रपट पाहिलेला आहे.
हो, खूप छान होता.
कसा वाटला तुम्हाला तो? त्याची Concept वगैरे कशी वाटली तुम्हाला?
हो, खूप छान होता. थोडासा वेगळ्या म्हणजे घटनेवरचा पिक्चर होता, आवडला, म्हणजे चांगला होता.
आवडला. तर विजयजी, आम्ही सिनेमावर बोला ना राव हा शो घेऊन आलो आहोत. याच्यामध्ये आम्ही काही प्रश्न तुम्हाला विचारणार, म्हणजे गेम खेळणार आहोत थोडक्यामध्ये. त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला 3 प्रश्न विचारणार. तर तिन्ही प्रश्नाचे उत्तरं तुम्ही जर का बरोबर दिले तर तुम्हाला एक मराठी चित्रपटाचं तिकीट आणि मी मराठी प्रेक्षक हे मानचिन्ह तुम्हाला दिलं जाईल.
हम्म, हम्म.
तर आपण सुरुवात करायची का खेळायला?
हो, चालेल.
चालेल. तर माझा पहिला प्रश्न तुम्हाला आहे, अगदी सोपा प्रश्न आहे. मराठी चित्रपटसृष्टीतील पहिला 100 कोटी कमाई केलेला सिनेमा कोणता?
सैराट.
व्हेरी गुड, बरोबर उत्तर दिलेलं आहे त्यांनी. तर सैराट हा चित्रपट आहे, भरपूर प्रसिद्ध तो चित्रपट झाला होता. तर आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया. माझा दुसरा प्रश्न आहे, नवरा माझा नवसाचा 2 चित्रपटात सचिन पिळगावकर यांच्या जावयाचे पात्र साकारणाऱ्या कलाकाराचे नाव काय?
हम्म. नाही, तो मी बघितला नाही मूवी, त्याच्यामुळे.
आठवा सर, आठवा. तुम्ही त्या ऍक्टरला ओळखत असाल. आता सेकंड पार्ट होता त्याचा, नवरा माझा नवसाचा, खूप सुप्रसिद्ध.
हम्म. सिद्धार्थ जाधव.
नाही
सिद्धार्थ जाधव नाही.
सर, प्रयत्न खूप छान केला तुम्ही, पण उत्तर चुकलेलं आहे. तर याचं उत्तर मी देते तुम्हाला. तर याचं उत्तर आहे स्वप्नील जोशी. तुम्ही दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर चुकीचं दिलेलं आहे. तर आता हा गेम आपण इथे स्टॉप करूया, पण प्रयत्न छान होता तुमचा. तर आमची अशी रिक्वेस्ट आहे, जास्तीत जास्त मराठी सिनेमे हे तुम्ही पाहावेत.
ओके, चालेल. okay.
Thank you so much sir.
माझ्यातर्फे पण तुमचा हा उत्कृष्ट कार्यक्रम आहे, त्याला प्लीज चालू ठेवा, प्रमोट करा, मराठी सिनेमाला प्रमोट करा. मराठी सिनेमा, प्रत्येक सिनेमा आपला 100 करोडपर्यंत पोहोचला पाहिजे, असं टार्गेट असलं पाहिजे.
Thank you so much sir. Thank you so much sir.
okay.
तर चला तर मग आपण आपल्या दुसऱ्या प्रेक्षकांकडे जाऊया.
नमस्कार सर, तुमचं नाव?
नमस्कार. सुयश.
सुयश.
प्रियंका.
प्रियंका. तर सुयशजी, आम्ही एक सिनेमावर बोला ना राव हा शो घेऊन आलो आहोत. याच्यामध्ये आम्ही एक गेम खेळत आहोत, ज्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला मराठी सिनेमाबद्दल असे तीन चित्रपटांवर प्रश्न विचारणार आहोत तुम्हाला, आणि त्याचे तुम्ही अचूक उत्तरं दिल्यास तुम्हाला एक मराठी चित्रपटाचं तिकीट आणि मी मराठी प्रेक्षक हे मानचिन्ह देण्यात येईल. तर मग आपण खेळायला सुरुवात करायची का? बरं, कोणाकडून करायची मॅडम, तुमच्याकडून की सर तुमच्याकडून?
कोणाकोणा करा.
अच्छा ठीक आहे, आपण तुमच्याकडून सुरुवात करूया. तर मग माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे, जुनं फर्निचर या सिनेमाचे दिग्दर्शक कोण?
महेश मांजरेकर. महेश मांजरेकर.
उत्तर अगदी बरोबर आहे, महेश मांजरेकर. तर पहिला प्रश्न तुम्ही हा बरोबर दिलेला आहे. तर वळूयात आपण आपल्या दुसऱ्या प्रश्नाकडे. शिवरायांचा छावा या सिनेमात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारणाऱ्या कलाकाराचे नाव काय?
विकी कौशल.
नाही सर, माझा प्रश्न मी पुन्हा रिपीट करते.
हा,
आपला हा शो जो आहे त्याच्यामध्ये आपण फक्त मराठी सिनेमाबद्दलच विचारतो.
ओके ओके.
मराठीतील हिरो.
हा,
हा, तर मी पुन्हा माझा प्रश्न विचारते तुम्हाला.
ठीक आहे, विचारा.
हा, शिवरायांचा छावा या सिनेमात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारणाऱ्या कलाकारांचे नाव काय?
हम्म.
कलाकाराचे नाव काय?
मराठी पिक्चर आहे ना?
येस, मराठी आहे.
अनुप ठाकूर. अनुप ठाकूर.
सर, चुकीचं उत्तर दिलेलं आहे तुम्ही.
आता ह्याच्या अगोदर झालं रिलीज, छावाच्या अगोदर तो रिलीज झाला.
तर ठीक आहे, काही हरकत नाही, प्रयत्न छान होता. तर याचं उत्तर मी देते.
मला पण नाव आठवत.
ठाकूरच आहे ना काहीतरी?
नाही, तर याचं उत्तर आहे भूषण पाटील.
हो, सॉरी सॉरी, भूषण पाटील, राईट.
भूषण.
अरे ना, पण ते अजून एक पिक्चर केलं तर तो संभाजी रक्षक, त्याचा अनुप ठाकूर आहे मे बी.
तर हे कन्फ्युज झाले असणार आहेत.
हा, तो कन्फ्युज झाला प्रश्न. हा,
तर प्रयत्न खूप छान होता तुमचा. तर आता आपण पुढे नाही कंटिन्यू करू शकत हा गेम.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
ठीक आहे, तर मराठी सिनेमे जास्तीत जास्त तुम्ही पाहावेत अशी रिक्वेस्ट आहे आमची. ठीक आहे,
नाही, पाहतो आम्ही, पाहतो.
पाहतो पाहतो, असं काय.
thank you so much.
Thank you.
ठीक आहे, तर आपण जाऊया आपल्या दुसऱ्या प्रेक्षकांकडे. चला तर मग आता आपण एक मोबाईल शॉपमध्ये जाऊया, तिथल्या लोकांना विचारूया की आपल्या प्रश्नाची त्यांना उत्तरं येत आहेत का. चला तर मग. नमस्कार, तुमचं नाव?
Hitesh. Hitesh.
Hitesh.
Ravi Rajguru.
Ravi Rajguru. Sir, तुमचं नाव?
बालाजी पवार.
बालाजी पवार. तुम्ही मराठी सिनेमे पाहता का?
हा.
पाहता? ओके. तुम्ही पाहता मराठी सिनेमे? तुम्ही का नाही बघत मराठी सिनेमा?
मराठी समज नहीं आती.
अच्छा, मराठी आपको समझ में नहीं आती इसलिए नहीं देखते आप. ठीक आहे. सर, तुम्ही म्हणाले तुम्ही मराठी सिनेमा पाहता, तर कोणता मराठी सिनेमा पाहिला तुम्ही आता?
हा.
आत्ता रिसेंटली कुठला पाहिला?
आता रिसेंटली नाही पाहिला.
कुठलाच नाही पाहिला? टीव्हीवरही नाही पाहिला?
नाही.
तर कुठेतरी पाहिला असेल सर.
आता रिसेंटली नाही पाहिला, जुना पाहिला.
ठीक आहे, बरं, जुना कोणता पाहिलाय?
तो बादशाह आणि अर्चिता.
अच्छा, सैराट पाहिलेला आहे तुम्हाला. तर सैराट पिक्चर तुम्हाला आवडला तर का असं काय स्पेशल त्या पिक्चरमध्ये तुम्हाला आवडलं?
असंच मित्रांबरोबर गेलो होतो तर त्यावेळेस
त्यावेळेस तुम्ही पाहिला होता. ठीक आहे. तसं तुम्ही मराठी सिनेमा कमी प्रमाणात पाहतात. हॅलो मॅडम, तुमचं नाव?
हॅलो. सृष्टी कोरडे.
सृष्टी. सृष्टी, मराठी सिनेमा पाहते तू?
हो, पाहते.
ओके. सृष्टी, cinemavar bola na rao या शो मधून आम्ही काही प्रश्न विचारणार आहोत. त्या प्रश्नांची तुला अचूक उत्तरे द्यायची आणि ती उत्तरे तू बरोबर दिल्यास तुला एक मराठी प्रेक्षक मानचिन्ह आणि मराठी सिनेमाचं तिकीट तुला हे दिलं जाईल. तर आपण खेळायला सुरुवात करायची का?
हो.
ओके. आता लेटेस्ट कुठला मराठी सिनेमा पाहिलायस तू?
नाही.
कुठलाच नाही पाहिलेला?
बघितलंय पण असं नाव नाही.
अच्छा, नाव तुला माहित नाही. ठीक आहे. तर आता आपण वळूया आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. तर माझा पहिला प्रश्न तुला आहे, महाराष्ट्र शाहीर हा सिनेमा कोणाच्या जीवनावर आधारित आहे?
नाही माहिती, तुम्ही सांगाल का?
प्रयत्न तरी कर तू त्याचा.
नाही माहिती.
काहीच माहित नाहीये. मी प्रश्न पुन्हा रिपीट करते. महाराष्ट्र शाहीर हा सिनेमा कोणाच्या जीवनावर आधारित आहे? बघ, ट्राय करू शकतेस तू.
नाही.
तुमच्यापैकी कोणाला उत्तर द्यायचंय का याचं? सर नाही? ठीक आहे. तर महाराष्ट्र शाहीर हा सिनेमा ज्यांच्यावर आधारित आहे ते आहेत पद्मश्री कृष्णराव साबळे. तर याचं प्रश्नाचे उत्तर चुकीचं दिल्यामुळे आम्ही हा गेम पुढे कंटिन्यू करू शकत नाही. तर आता आपण प्रयत्न छान होता तुझा. तर आमची अशी रिक्वेस्ट आहे की मराठी सिनेमा जास्तीत जास्त तुम्ही सर्वांनी पाहावे अशी रिक्वेस्ट आहे. तर आपण वळूया आपल्या दुसऱ्या प्रेक्षकांकडे. चला तर, चला तर इथून काही लोक येत आहेत, आपण त्यांना प्रश्न विचारूया. Excuse me sir.
Hi madam.
Hello, तुमचं नाव?
Prakash Genam.
Prakash. तुमचं?
Abhishek Genam.
अभिषेक.
Neeraj.
Dheeraj. Sir, तुम्ही मराठी सिनेमे पाहता?
हो, पाहतो बऱ्यापैकी.
मराठी हिंदी दोन्ही.
मराठी हिंदी दोन्ही पाहता?
हो, दोन्ही पाहतो.
ठीक आहे. तुम्ही आता कुठला मराठी सिनेमा पाहिलाय?
छावा.
छावा.
मराठी cinema sir
हो, आता रिसेंटली मराठी सिनेमा
कुठला? टीव्हीवरही पाहिला असेल, नॉर्मल तरी चालेल.
व्हेंटिलेटर पाहिला होता मी आपल्या टीव्ही
बाई पण पाणी द्या.
व्हेंटिलेटर पाहिला होता, टीव्ही वरती पाहिला होता.
वरती. हा.
ठीक आहे. तर आता cinemavar bola na rao हा आमचा शो आहे. या शोच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना काही गेम खेळतो. एक तीन प्रश्न आम्ही त्यांना विचारतो. त्या तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तर दिल्यास आम्ही तुम्हाला एक मराठी प्रेक्षक हे मानचिन्ह आणि मराठी चित्रपटाचं एक तिकीट तुम्हाला गिफ्ट देतो. ठीक आहे. तर आपण खेळायला सुरुवात करायची का?
हो, चालेल.
बरं, तुमच्यापैकी कोणाला विचारायचा प्रश्न?
मला विचारा.
ठीक आहे. तर आपण पहिला प्रश्न प्रकाशजींना विचारूया. ठीक आहे. तर प्रकाशजी तयार आहात तुम्ही?
हो, तयार आहे.
ठीक आहे. तर प्रकाशजी, माझा पहिला प्रश्न तुम्हाला आहे, वर ढगाला लागली कळ हे गाणं कोणत्या सिनेमातील आहे?
जुना चित्रपट आहे, तुम्ही हे गाणं बऱ्याच वेळा ऐकलं असेल.
दादा कोंडकेंचं आहे.
येस, दादा कोंडकेंचं आहे.
हां.
चित्रपटाचं नाव?
ऑप्शन नाही दिले.
ऑप्शन नाही का?
ऑप्शन नाहीये, ट्राय करा. दादा कोंडके बरोबर आहे, त्यांच्या चित्रपटाचं आहे.
अच्छा, दादा कोंडकेचं.
तर नाव सांगा त्याचं.
पळापळी.
नाही सर, चुकीचं उत्तर आहे. तर याचं उत्तर आहे बोट लावेल तिथे गुदगुल्या.
अच्छा, ओके, चालेल.
तसं तुम्ही आता प्रश्नाचं उत्तर चुकीचं दिल्यामुळे आपण कंटिन्यू नाही करू शकत पुढच्या गेमकडे. पण मराठी सिनेमे तुम्ही असेच पाहत राहा, ठीक आहे. मराठी सिनेमांना तुम्ही सपोर्ट करत राहा, ठीक आहे. Thank you sir. तर आपण जाऊया दुसऱ्या प्रेक्षकांकडे. चला चला, तर आपल्याला स्पाइन सिटी मॉलमध्ये आपल्याला आपल्या प्रश्नाची काही उत्तरं बरोबर मिळाली नाही आहेत, तर आपण मॉलच्या बाहेर जाऊया. काही प्रेक्षक आपले उभे आहेत तिथे, आपण त्यांना प्रश्न विचारूया. चला, नमस्कार सर, तुमचं नाव?
नमस्कार. नामदेव बजबळकर.
अच्छा सर, तुम्ही मराठी चित्रपट पाहता?
हो.
कुठले कुठले चित्रपट पाहिले तुम्ही मराठी?
गंमत जम्मत, अरे बाबा, पिक्चरचं नाव आता बरेच पाहिले.
बरेच चित्रपट पाहिलेले. बरं, तर सर, cinemavar Bola Na Rao हा आमचा जो शो आहे याच्यामध्ये आम्ही एक गेम खेळतो, ज्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला 3 प्रश्न विचारतो, मराठी सिनेमाबद्दलचे 3 प्रश्न, आणि त्याचे तुम्ही अचूक उत्तरे दिले की तुम्हाला आम्ही एक मी मराठी मानचिन्ह हे मी मराठी प्रेक्षक हे मानचिन्ह आणि आगामी मराठी चित्रपटाचं एक तुम्हाला तिकीट देतो. तर मग आपण गेम सुरू करायचा का?
हा, करा.
ठीक आहे. तर मग माझा पहिला प्रश्न सरांसाठी असा आहे, हिरकणी सिनेमात हिरकणीची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्रीचे नाव काय?
सोनाली कुलकर्णी.
अगदी बरोबर. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर खूप बरोबर दिलेलं आहे सर तुम्ही. तर आता 2 प्रश्न आहेत तुमच्यासाठी अजून. तर दुसरा प्रश्न मी सरांना विचारतेय, बाण नजरेतला घेऊनी अवतरली सुंदरा चंद्रा हे गाणं कोणत्या सिनेमातलं आहे?
चंद्रमुखी.
चंद्रमुखी. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तरही बरोबर दिलेलं आहे सर तुम्ही. आता एकच प्रश्न राहिलेला आहे, ते उत्तर तुम्ही बरोबर दिल्यास तुम्हाला मी मराठी प्रेक्षक हे मानचिन्ह आणि आपल्या मराठी चित्रपटाचं एक तिकीट तुम्हाला गिफ्ट मिळेल. ठीक आहे. तर माझा तिसरा प्रश्न असा आहे सरांसाठी, कवट्या महाकाळ हे खलनायक पात्र कोणत्या सिनेमातलं आहे?
I think Dhadakebaz.
Very good, बरोबर, अगदी अगदी बरोबर. सगळ्या तिन्ही प्रश्नांची उत्तरं तुम्ही बरोबर दिलेली आहेत. तर आजच्या आपल्या एपिसोडचे विजेते ठरलेले आहेत नामदेव सर. तर नामदेव सर, तुम्हाला आम्ही देत आहोत मी मराठी प्रेक्षक हे मानचिन्ह आणि मराठी चित्रपटाचं तिकीट. Trophy please. टाळ्या सर्व सरांसाठी. आणि असेच आमचे मराठी चित्रपट पाहत राहा आणि आमच्या मराठी सिनेमावरती प्रेम करत राहा. आणि आपला आजचा एपिसोड पाहण्यासाठी Rubabdar Maharashtra Creations या YouTube चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.
धन्यवाद.
तर मित्रांनो, भोसरी येथील स्पाइन सिटी मॉलमध्ये येऊन इथल्या लोकांशी मराठी सिनेमाबद्दलच्या गप्पा गोष्टी करून मला खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच मराठी आगामी चित्रपटांबद्दलची माहिती मिळवण्यासाठी आणि सिनेमावर बोला ना राव याचे सर्व एपिसोड्स पाहण्यासाठी Rubabdar Maharashtra Creations या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लवकरच भेटूया आपण नवीन शहरात, नवीन भागात, नवीन लोकांबरोबर. सिनेमावर बोला ना राव. जय महाराष्ट्र.